Diwali के दौरान चीन में बने लालटेन को टक्कर देने वाला पहला भारतीय ब्रांड। कोकण के एक मराठी व्यक्ति ने भारत का पहला लालटेन ब्रांड बनाया। शेखर सावंत ने चीन से मुकाबला करने के लिए गंध क्रिएशंस के ट्रेडमार्क के तहत लालटेन बनाए। 8 प्रकार के लालटेन डिजाइनों के ट्रेडमार्क। आकर्षक लालटेन जो पर्यावरण के अनुकूल, हस्तनिर्मित और मोड़ने योग्य हैं। देवरुख में ट्रेडमार्क वाले लालटेन बनाए जा रहे। देवरुख में 20 जरूरतमंद महिलाओं को रोजगार मिल रहा है। शेखर सावंत द्वारा बनाए गए 8 डिजाइनों के लालटेन की मुंबई में भी काफी मांग है।
2013मध्ये या कंदिलांची कॉन्सेप्ट माझ्या मनामध्ये आली आणि मी या कंदिलांना एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. 4 वर्ष रिसर्च केला. त्या 4 वर्षाच्या रिसर्चातून असं जाणवलं की जर मी कलेच्या माध्यमातून आपल्या कोकणातल्या लोकांना जर रोजगार दिला तर तो एक खूप वेगळ्या प्रकारचा एक उपक्रम होऊ शकतो. त्या हिशोबाने मी प्रयत्न सुरू केले आणि देवरुख येथील डीकॅड कॉलेजचे जे प्रिन्सिपल आहेत रणजित मराठे सर यांच्या सहकार्याने आम्ही एक अशी कॉन्सेप्ट तयार केली की याच्यातनं रोजगाराची निर्मिती कोणाला द्यायची, तर गरजू गृहिणी आणि कॉलेजचे स्टुडंट यांना जर आपण हातभार लावला तर त्यांना एक वेगळ्या प्रकारचा रोजगार मिळेल आणि त्यांना एक संधी पण मिळेल. आणि याच्यातनंच जी भारतीय अर्थव्यवस्थेची जी करोडोची उलाढाल होते त्याच्यामध्ये एक आपला खारीचा वाटा होऊ शकतो. त्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करून असं ठरवलं की हे आकाशकंदील आहे ते सगळ्यांपेक्षा वेगळे असले पाहिजेत, ते लोकांना इझी अवेलेबल असले पाहिजेत आणि ते जगाच्या कुठच्याही कोपऱ्यात पोचले पाहिजेत. मग त्याच्यासाठी मग आम्ही ते पर्यावरणपूरक, इको फ्रेंडली, त्याच्यानंतर फोल्डेबल आणि हँडमेड अशा प्रकारच्या तिन्हींचं कॉम्बिनेशन करून एक ब्रँड बनवला आणि त्याच्यामध्ये आपल्या भारत.